आषाढी एकादशी निमित्त नांदेड विभागाने केवळ सोपस्कार म्हणून अकोला पंढरपूर गाडी एक दिवस चालविण्याचा निर्णय घेतला आहे. पण परतीच्या प्रवासात वारकऱ्यांच्या सोयीची ही गाडी नसल्याची ओरड सुरू झाली आहे. आषाढी एकादशीच्या दिवशी लाखोंच्या संख्येने वारकरी भक्त पंढरपूरमध्ये विठ्ठलाच्या दर्शनासाठी दाखल होतात. दक्षिण मध्य रेल्वेकडून अकोला पूर्णा मार्गे पंढरपूरकरिता आषाढी एकादशी विशेष रेल्वे 16 जुलै रोजी चालविण्यात येणार आहे. ही गाडी दुसऱ्या दिवशी 17 जुलैला निघणार असून ती सोयीची नाही. त्यामुळे परतीच्या गाडीचा फायदा अकोल्यातील भाविकांना होण्याची शक्यता नाही. गाडी क्रमांक 07505 अकोला पंढरपूर अकोला विशेष गाडी धावणार आहे. ही विशेष गाडी सकाळी मंगळवारी 16 जुलैला 11 वाजता निघेल. ती पंढरपूरला सकाळी बुधवारी 17 जुलै रोजी सकाळी 11 वाजता पोहोचेल. वाशिम, हिंगोली, पूर्णा, गंगाखेड, परळी वैजनाथ, लातूर रोड मार्गे सोलापूर कुर्डुवाडी रेल्वे स्थानकावर थांबेल. या विशेष गाड्यांमध्ये 01 वातानुकूलित, 04 स्लीपर क्लास आणि 17 सामान्य द्वितीय श्रेणीचे डबे आहेत. पण गाडी क्रमांक 07506 पंढरपूर अकोला ही लगेच बुधवारी 17 जुलै रोजी रात्री 9 वाजून 40 मिनिटांनी कुर्डुवाडी येथून निघेल. आषाढी एकादशीच्या दिवशी 11 तासात दर्शन होणे शक्य नसताना गाड्याचे नियोजन चुकल्याची माहिती भाविकांनी दिली आहे.